श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता नवरात्र सुरू झालेले आहे. दुर्गा सप्तशती पारायणाला सुरुवात प्रत्येक घरी झालेली असते. काही ना काही सेवा प्रत्येकजण देवीची करत असतोच. मीही दुर्गा सप्तशती पारायणाला सुरुवात केली. मला खूप छान अनुभव आला. तो काय अनुभव आला हे मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही कोणती सेवा करताय हे कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. मला दुर्गा सप्तशती पारायण करताना खूप छान अनुभव आलेला आहे. खरं तर हा अनुभव फक्त एका दिवसाचाच आहे असं नाही, गेल्याही वर्षी मला खूप छान अनुभव आला होता. खरं तर नवरात्र पारायण जेव्हा दुर्गा सप्तशती नवरात्रीमध्ये जेव्हा दुर्गा सप्तशती पारायण करण्याचं ठरवलं तेव्हा पहिल्यांदा खरं तर खूप भीती वाटत असते. प्रत्येक व्यक्तीची तीच अवस्था असते. तर मला ह्या नवरात्रीमध्ये इतका सुंदर अनुभव आला आहे पहिल्या दिवशी. तर खरं तर पहिल्या दिवशी मी ठरवलंच होतं की जास्तीत जास्त एक मांडी पारायण करण्याचा प्रयत्न करायचा. पण काय आहे की पहिल्या दिवशी खूप घटस्थापना वगैरे असते, त्यामुळं अनेक गोष्टी असतात. त्यामुळं पूजा कुठे मांडू, म्हणजे ग्रंथासमोर मांडणी करू का इकडं करू, हेच खरं तर बराच वेळ ठरत नव्हतं. पण शेवटी मी, कारण कसं आहे की देवासमोर गेल्या वर्षी मी एक देवासमोर बसूनच पारायण केलं होतं. जिथं घटस्थापना झाली आहे तिथं बसून पारायण केलं होतं. पण यावेळी मी वेगळी पूजा मांडणी करणार होते, कारण आमच्या घरामध्ये देवापुढं अरुंद जागा आहे, त्यामुळं प्रत्येकालाच देवापुढं येण्यासाठी शक्य होईल तेवढी मोकळीक मिळत नाही. त्यामुळं अनेकदा कसं होतं की जर वेगळी मांडणी केली तर खूप छान पद्धतीनं आपल्याला वाचन वगैरे करता येतं. कारण देवापुढं बसून जर वाचन केलं तर अनेक वेळा ग्रंथाचं अवहेलना होते, म्हणजे इकडं तिकडे सारला जातो ग्रंथ किंवा कळत नकळतपणे ग्रंथाला पाय वगैरे लागू शकतो. त्यामुळं मी वेगळी मांडणी करायची ठरवली आणि शेवटी वेगळी मांडणी करण्यासाठी जागाही स्वच्छ करून घेतली, वेगळी मांडणी केली आणि तिथे पारायणाला सुरुवात केली. तर इतका छान अनुभव आला ना की खरं तर दिवसभर खूप दगदग झाली होती, कारण की साफसफाई खरं तर थोडीफार राहिली होती, ती साफसफाई, परत घटस्थापने दिवशी खूप कामं असतात, तर ते सगळं करून खरं तर त्या दिवशी माझा निराहार उपास झाला. कारण काय असतं की ज्या दिवशी आपण कुठलंही व्रतपारायण करत असतो त्या दिवशी मला तरी की अनेकदा भूक तहान लागतच नाही, कारण जे काही कार्य आपण हातात घेतलं आहे ते निर्विघ्नपणे कसं पार पडता येईल, आपण जो संकल्प मनामध्ये करण्याचा ठरवला आहे तो जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं कसा करता येईल याकडं लक्ष देण्याच्या नादात अनेकदा भूक तहान लागतच नाही. कारण एकदा वाचायला बसलं की इतका आनंद होतो. आणि खरं तर 2 दिवस आमच्या इकडं लाईट नव्हती, त्यामुळं अनेकदा असा विचार करत होते मी की आज कसं पारायण होईल, कसं मांडणी तर जिथं करायची होती तिथं केली, पण लाईट 2 दिवस नसल्यामुळं मोबाईल चार्जिंगही नव्हतं आणि खरं तर वाचन कसं करावं ते सांज होत आली होती. जर लाईट आली नाही तर कसं वाचन करायचं किंवा आज जर लाईट आली नाही तर वाचन कसं करायचं हा अनेकदा पावसाळी वातावरणात ढगही आकाशात जमा झालेले असतात, त्यामुळं अगदी अंधार असतो, अगदी स्वच्छ प्रकाश नसतो. त्यामुळं आणि लाईट नसल्यामुळं, मोबाईल चार्जिंग नसल्यामुळं कसं वाचन करावं हा एक मोठा प्रश्नच होता. पण तेवढ्यात काय झालं की मांडणी केली आणि खरं तर आपण ज्यावेळी मनानं चांगल्या मनानं करण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा आजपर्यंत खूप खूप वेळा मला अनुभव आलेला आहे की आपण जे काम मनामध्ये चांगलं काम करण्याचं जे काही कुठलंही मग देवाचं असू दे किंवा आणखीन काय असू दे, जे काय आपण योजलेलं आहे ते उत्तम रीतीने पार पडतं. फक्त तर त्यावेळी मांडणी वगैरे केली आणि जसं देवीच्या पुढं निरांजन लावलं तशी त्याच वेळी लाईट आली. आणि खरं तर लाईट अनेकदा जाते येते, पण काल मात्र पूर्ण वाचन होईपर्यंत, माझं वाचन पूर्ण होईपर्यंत लाईट पुन्हा गेलीच नाही. त्यामुळं जी लाईट अगोदरच 2 दिवस आली नव्हती ती लाईट अगदी निरांजन देवीचं लावलं की त्या क्षणी लाईट आली. खूप आनंद झाला मला आणि अगदी दिवसभराचा शीण निघून गेला आणि असं वाटलं की आपण जे पारायण करतोय त्यात आपल्याला देवीचा आशीर्वाद मिळाला. त्यामुळं मला अगदी मनापासून सांगायचं आहे की जर तुम्हाला कुणाला पारायण करायचं असेल, देवीची कुठली सेवा करायची असेल तर नक्कीच करा, कारण नवरात्रीसारखी संधी पुन्हा पुन्हा येत नाही. आणि दिवसभरात अनेक अशा खूप चांगल्या गोष्टी घडल्या होत्या. जसं जसं मी ठरवलं होतं त्याहीपेक्षा अत्यंत छान पद्धतीनं माझा पहिला दिवस, नवरात्रीची पहिला दिवस पार पडला. आणि गेल्या नवरात्रातसुद्धा खरं तर माझं एक पारायण खूप छान अनुभव आला होता. कुठलीही सेवा, कुठलंही चांगलं काम आपण करण्यासाठी जर स्वामी चरित्राची 108 पारायण करताना सुद्धा अगदी 3.5 महिन्यांपर्यंत, 3.5 4, जवळजवळ 3.5 महिन्यापर्यंत मी वाचन करत होते, पण अगदी सगळी पारायणं निर्विघ्नपणे पार पडली. मला खरंच अनेकदा मला खूप आनंद होतो की माझ्या हातून परमेश्वराची सेवेमुळं कसं आहे की प्रत्येकानं शक्य होईल तितकी परमेश्वराची सेवा, आपल्या कुलदेवीची, आपल्या आराध्य देवतेची सेवा करायलाच पाहिजे. आणि आता मी जास्तीत जास्त पारायण करण्याचा संकल्प केला आहे. पहिला दिवस तर खूप छान गेलेला आहे, दुसराही दिवस तितकाच छान पद्धतीनं गेलेला आहे. आता किती पारायणं होत आहेत, देवी जास्तीत जास्त माझ्याकडनं किती सेवा करून घेते हे, तरीही मला आत्ता खूप छान अनुभव आलेला आहे. या 2 दिवसामध्ये एक वेगळंच एक वेगळाच आनंद होतो आहे, वेगळीच ऊर्जा जाणवत आहे, सकारात्मक ऊर्जा जाणवत आहे. त्यामुळं प्रत्येकांच्या घरी अशी सकारात्मक ऊर्जा नक्कीच जाणवते, कारण देवी जागृत अवस्थेमध्ये असते, देवी स्वतः घरी आलेली असते. त्यामुळं शक्य होईल तितकी जास्तीत जास्त देवीची पारायण करण्याचा, नामस्मरण करण्याचा, मंत्र जप करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. कुंकुमार्जन विधी करता देवीला कुंकुम अतिशय प्रिय आहे. जे तुम्हाला शक्य होईल तितकी जास्तीत जास्त देवीची सेवा नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.